नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बेडकिहाळ येथील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष, ग्रामपंचायत व पी के पी एसचे सदस्य तात्यासाहेब केस्ते यांच्या प्रयत्नाने श्री कल्याण सिद्धेश्वर मंदिरात रविवारी आयोजित करण्यात आलेल्या नेत्र तपासणी व अल्प खर्चात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरास उत्तम प्रतिसाद लाभला. सकाळी अकरा वाजता शिबिराचे उद्घाटन पेडिओ अशोक झेंडे, आर जी डोमने, बाबुराव नारे, अशोक आरगे, जनगोंडा धड पाटील, तात्यासाहेब केस्ते यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरासाठी doctor Anil Kulkarni Miraj, doctor A S Shaikh, doctor Vishwajit यांच्यासह टेक्निशियन अमृता यांचे सहकार्य लाभले. यावेळी अत्याधुनिक नेत्र तपासणी मशीनद्वारे नेत्र तपासणी करण्यात आली, तर कॉम्प्युटरद्वारे नेत्ररुग्णांची तपासणी करून त्यांना अल्पशा खर्चात ज्या त्या नंबरचे चष्मे देण्यात आले. या शिबिरामध्ये एकूण एकशे बावीस नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली, तर एकूण बारा रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली, तर वीसच्या वर नेत्ररुग्णांना नंबरचे चष्मे देण्यात आले. सायंकाळी सहापर्यंत नेत्र तपासणी करण्यात आली. यावेळी तात्यासाहेब केस्ते यांना अण्णाप्पा शिंदे, नारिंगे, प्रकाश मुद्दाई, अजित डमडरे, बाहुबली पाटील, संतोष पाटील यांचे सहकार्य लाभले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
पहिला प्रथम मी सिद्धेश्वर राजाला नमस्कार करून काय आहे की हे सिद्धेश्वर मंदिरमध्ये चार एक दोन हजार सव्वीस नवीन वर्षाच्या व सगळं शे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं कुलकर्णी साहेब यांनी नाही तर डॉक्टर लय दिवसापासून नाही तर शेख साहेब यांनी आम्हाला सांगत होते की तुम्ही एक नेत्र तपासणी शिबिर ठेवा म्हणून. त्या व्यतिरिक्त सगळ्यांचा अपेक्षा होतं की काय तर समाजकार्य करायचं कायम करत राहतोय, हे पण सुद्धा एक उपक्रम राबवावा म्हणून नाही तर सगळेजण आग्रह होतं. त्याच्या वास्तव मी मोफत नाही तर डोळे तपासणा शिबिर आणि गव्हर्नमेंटचं काय केंद्र सरकार असो राज्य सरकार असो डोळ्यासंदर्भात काय काय ऑपरेशन आणि गव्हर्नमेंट सुविधा होते ते सगळं इथं उपलब्ध करून द्यायचं म्हणून आमचं इच्छा आहे. त्या पद्धतीनं मोफत तपासणी शिबिर ठेवलं आहे. आणि कुणाला याचा डोळा म्हणजे लय महत्त्वाचा आहे, तुम्हाला काही करू शकताय, कारण डोळा नसला तर काय करणार आहे सांगा. डोळा कसं तुम्हाला शरीरात कुठलं मेन पार्ट आहे म्हणजे डोळा आहे. डोळा दिसलं नसलं तर तुमच्याकडे सगळं आहे, सगळं सुंदर आहे, कारण बघायलाच तुमच्याकडे डोळा नसला तर घेऊन काय करणार आहे. त्याच्यासाठी डोळ्याचं महत्त्व आहे. त्याच्यासाठी ह्या महत्त्वाचं सगळ्यांनी डोळे तपासून आणि सगळ्यांचं सहकार्य हे आम्हाला गावातील सगळ्या नागरिकांचं आणि सगळ्या चांगल्या चांगल्या लोकांचं आणि प्रत्येक पेशंट नाही तर आता हिरिरीनं नाही तर भाग घ्यायला मोफत नाही तर किती होते तेवढं आम्ही संध्याकाळपर्यंत मोफत तपासणी करून करणार, चष्मा देणार आहे.
चष्मा देणार आहेत ना सगळ्यांनी तपासणी करून?
आणि योग्य ते ऑपरेशन असणार, मोतीबिंदूचं ऑपरेशन सगळं
किती टक्के ते सवलत आहे काय वगैरे?
वीस टक्के पैसे घेतील त्यांनी, वीस टक्केच करणार आहेत. आणि सगळं नाही तर किती तेही सुद्धा नाही तर गव्हर्नमेंटनं काय तुम्हाला इथं बोर्ड लावलेला आहे त्यांचा नाही तर तुम्हाला फायदा होणार आहे. गव्हर्नमेंटचं स्कीमा आहेत की नाही, त्या स्कीमाद्वारे तुमचं ऑपरेशन करण्यात येईल. आणि काय आम्हाला अजून पण तुम्हाला काय सहकार लागलं तर आम्हाला संपर्क साधा. डीएचं असू दे, अतिरिक्त पेन्शन असू दे, गव्हर्नमेंटचं ऑपरेशन झालं असलं तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार मुख्यमंत्री परिहार निधी असू दे, प्रधानमंत्री परिहार निधी असू दे, ते सुद्धा आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय. आणि कुणाचं अजून पेन्शन झाले, वयस्कर असू दे, वर्धापन असू दे, पेन्शन, विधवा पेन्शन असू दे, अपंग पेन्शन हेही सुद्धा आम्ही करून देतोय. आणि हे सगळ्यांचं सगळेजण सहकार्यानं हे काम चाललेलं आहे. आणि असंच नाही तर प्रतिसाद मिळू दे. आणि आम्ही काय ह्याच्यात स्वार्थ काय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.